ऍडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या धम्म मेळाव्यात लाखोंचा जनसमुदाय. अकोला दिनांक 3 ऑक्टोबर शुक्रवारला ऍडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आयोजित धम्म मेळाव्याला आज लाखोंच्या संख्येने अनुयायी उपस्थित होते. या कार्यक्रमाला सुजात दादा आणि अंजलीताई आंबेडकर यांचीही विशेष उपस्थिती राहिली. धम्म परंपरेचा गौरवशाली वारसा आणि सामाजिक संदेश घेऊन हा मेळावा अत्यंत उत्साहात पार पडला. धम्म मेळाव्याच्या मैदानावर आज सकाळपासूनच जनतेची मोठी गर्दी उसळली होती. आंबेडकरी अनुयायी, कार्यकर्ते आणि विविध जिल्ह्यातून आलेले बौद्ध समाजाचे लोक मोठ्या संख्येने या मेळाव्यात सहभागी झाले. ऍडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी सामाजिक न्याय, समतेचा संदेश देत अनुयायांना एकजूट राहण्याचे आवाहन केले. या धम्म मेळाव्यात आंबेडकर कुटुंबातील सुजात दादा आंबेडकर आणि अंजलीताई आंबेडकर यांच्या उपस्थितीमुळे उत्साह अधिकच वाढला. स्टेजवरून त्यांनीही समाजाला धम्म मार्गावर चालण्याचे आवाहन केले. मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर धम्मगीतांचे सूर दुमदुमले, तर विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. लाखो लोकांच्या गर्दीत शांतता, अनुशासन आणि श्रद्धेचे वातावरण अनुभवायला मिळाले. धम्म मेळाव्याद्वारे पुन्हा एकदा समाजातील बंधुता, समानता आणि समतेचा संदेश दिला गेला. ऍडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या या आवाहनाला पुढील काळात किती प्रतिसाद मिळतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मी लक्ष्मी वाळके आणि आपण पाहतात CN news Akola.